माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सीनियर सिटीझन सोबत होणारे मुलांकडून दुर्व्यवहार. आजचा व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आहे. असं निदर्शनात आलं आहे की आई वडील म्हातारे झाले की मुलांचं त्यांच्याप्रती वागणूक चांगली नसते. त्यांना पेन्शनही असतं, त्यांच्या नावे शेती असेल तर, शेतकरी असेल तर शेती असते किंवा व्यापारी असेल तर चांगल्या बँक बॅलन्ससुद्धा असतं. तरीही काही मुलांकडून आई वडिलांची प्रतारणा होताना दिसून येते. त्यासाठी नेमकं कोण जबाबदार आहे? आई वडील की मुलं? आई वडिलांचं मुलांप्रती असणारं प्रेम की मुलांचं आई वडिलांप्रती असणारी बेपर्वाई? अशी बरेच प्रश्न आहे की त्याची उकल अजूनपर्यंत आपल्याला झाली नाही. बघा, आपल्या पोटी कोण जन्माला यावं हे आपल्या हातात नसतं. त्याचप्रमाणे मुलांनी कोणत्या आईवडिलांच्या पोटी जन्म घ्यावा हे सुद्धा त्यांच्या हातात नसतं. ते एक ईश्वराची कृपा असते, देवाची कृपा असते, देवाचा आशीर्वाद असतो असं आपण म्हणू. आणि निश्चितच तेच आहे की हे देवाच्याच हाती आहे. मात्र काय होतं की खरं तर हे फक्त कोणत्याही मुलाला आई वडीलच मिळत नाही, तर आई वडिलाबरोबर आई त्यांचे नातेवाईक असतात, त्यांची आर्थिक परिस्थिती असते, त्यांची स्थिती, त्यांचं राहणीमान, हे सगळ्या गोष्टी त्यांना सामोरे जावं लागतं. फक्त आई वडीलच नाही तर हे सर्व पॅकेज मुलांना मिळत असतं. आणि आई वडिलांचा त्यामध्ये काही रोल राहत नाही असं नाही, मुलांचाही त्यामध्ये रोल राहतो. प्रत्येकच आई वडील आपल्या मुलांप्रती त्यांच्या क्षमतेपेक्षा म्हणजे स्वतःच्या गरजांवर लक्ष न देता स्वतःच्या इच्छा मारून ते आपल्या मुलांना चांगलं शिक्षण, चांगली सुखसुविधा देण्याचा प्रयत्न करतात आणि मुलं हळूहळू मोठी होत जातात. आता मुलं मोठी होतात आणि जेव्हा मुलं स्वतः कमाई करायला लागतात ते त्यांच्या कष्टाने, स्वतःच्या बुद्धिमत्ताने, स्वतःच्या कर्तृत्वाने जेव्हा कमाई करायला लागतात आणि पुढे जातात आणि मग मुलांचं लग्नकार्य होते आणि त्यांना मुलांचा एक परिवार होतो. ते त्यांचं विश्व बनतं. म्हणजे जसं की त्यांची मुलं आहे, त्यांची पत्नी आहे, त्यांचे जबाबदारी आहे, त्यांच्या मुलांच्या त्यांना जबाबदारी आहे आणि हे सगळं चालू होतं किंवा आणि मग आई वडील कुठेतरी मागे पडतात. आई वडिलांकडे मुलांचं दुर्लक्ष होतं किंवा दुर्लक्ष करतात, कारण आता त्यांची प्रायोरिटी असते ते प्रथम त्यांची मुलं.
आणि त्यांच्या नजरेत आता आईवडिलांची किंमत त्यापेक्षा कमी झालेली असते किंवा कमी होते. तर काय होतं की ज्यांनी जन्म दिला, ज्या आईवडिलांनी जन्म दिला, तुमच्या गरजा त्यांच्या गरजा कमी करून तुम्हाला तुमच्या पायावर उभं केलं, तुम्हाला शिक्षण दिलं, तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्हाला वागणूक दिली, चांगले संस्कार केले आणि या स्थितीत मग काय होतं की तुम्ही महत्त्व त्यांना कमी द्यायला लागतात, कारण तुमची प्रायोरिटी झालेली असते ती आता तुमची मुलं, तुमची पत्नी, नाही का. इथपर्यंत सगळं ठीक आहे, परंतु कोणतीही मुलं आईवडिलांसोबत जर वाईट वागत असतील, आपल्या आईवडिलांवर दुर्लक्ष करत असतील, दुर्व्यवहार करतील, तर आपल्या आईवडिलांना कोण समोर म्हणजेच मित्र कोणी जर आलं तर त्यांच्यासमोर येऊ देत नाही. असं कुठे कुठे पाहण्यात येतं की त्या घरातले मुलं किंवा सुना काय करतात की कोणी जर आलं, पाहुणे आले, त्यांचे मित्र आले, तर आईवडिलांना समोर येऊ देत नाही, त्यांना त्या आईवडिलाची लाज वाटते. हे एक सत्य आहे की कुठे कुठे काय होतं की आईवडील अशिक्षित असतात, अडाणी असतात आणि मग त्या मुलांना त्यांची लाज वाटायला लागते, त्यांना समोर बसू देत नाही किंवा समोर त्यांच्या मित्रासमोर येऊ देत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटतं की आमच्या स्टेटसला धक्का लागेल, त्यांना आपल्या आईवडिलांची लाज वाटावी. का तर ते अशिक्षित आहे, खेड्यातले आहे म्हणून, आणि शहरातल्या लोकांसारखं त्यांना वागता येत नाही, यासाठी आपल्याच आईवडिलांची लाज वाटावी. ज्यांनी तुम्हाला शिकवलं आहे, पायावर उभं केलेलं आहे आणि स्वतःच्या इच्छा मारून तुमच्यासाठी त्यांनी त्याग केला आहे, त्यांचीच तुम्हाला लाज वाटावी, ह्यासारखं दुर्भाग्य दुसरं नाही. त्यांना आपल्या आईवडिलांबद्दल गर्व नाही वाटत की मला माझ्या आईवडिलांनी चांगल्या प्रकारे शिकवलं, शिक्षण दिलं, त्यांनी स्वतः उपाशी राहून मला शिक्षण दिलं, मला चांगल्या पोस्टवर नोकरी मिळाली आणि चांगला व्यक्ती म्हणून मी आज समाजात मिरवत आहे, त्याबद्दल गर्व न वाटता त्यांना आपल्या आईवडिलांची लाज वाटते. तर त्यांनी जर बनवलं, त्यांच्या इच्छा मारलेल्या आहे त्याबद्दल तर त्यांना लाज वाटते आईवडिलांची. काय काय म्हणावं ह्यासाठी, नाही का. ही मुलं अशा आईवडिलांना सोबत त्यांच्या वागतात. त्यांच्या भावनेची त्यांना कदर नसते, त्यांच्या मानसिकतेची त्यांना काळजी नसते आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची त्यांना काहीही देणं घेणं नसते. तर त्यांच्यापासून ते काय करतात की दूर राहायला पाहतात. त्यांना त्यांच्याजवळसुद्धा म्हणजे डिस्टन्स ठेवायला लागतात. आईवडिलापासून दूर राहणे म्हणजे डिस्टन्स ठेवून राहतात. त्यांच्या एक जागा असते, फक्त त्यांची रूमपर्यंतचीच जागा त्यांच्या मर्यादित केलेली असते की त्या रूममध्येच त्यांनी राहायचं, तिथेच जेवण करायचं आणि त्याच ठिकाणी राहायचं, समोर बसायचंसुद्धा नाही, असंही काही ठिकाणी दिसून येतं. आणि त्यांच्यासोबत बोलणंसुद्धा त्यांना नको असतं. त्यांच्यासोबत ते थोडा वेळ बोलणंसुद्धा त्यांना कंटाळवाणं वाटायला लागतं आणि मग त्यांची मानसिक कुचंबना चालू होते आईवडिलाची. त्यांच्या रूडली व्यवहार करतात ते, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून असं दाखवतात की त्यांच्याशी ते रूडली वागतात आईवडिलांसोबत आणि किंवा ते दोघे पती पत्नी मिळून आईवडिलांना मानसिक त्रास देतात, असं सुद्धा कुठे कुठे आढळलं आहे. आणि जो हा व्यवहार आहे तो त्यांचा व्यवहार दुर्व्यवहार नाही तर एक प्रकारचं पाप आहे. आणि पाप मला ह्या मुलांना सांगायचं आहे, पाप करत आहे तुमच्याच आईवडिलांसोबत तुम्ही दुर्व्यवहार करत आहे, तुम्ही चांगले वागत नाही, म्हणजेच तुम्ही त्या एक प्रकारचं पापच करत आहे. आणि तुम्ही असं नका समजू की तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही खूप बुद्धिमान आहात, यशस्वी झाले आहेत. तरुणपणात जर त्यांच्याही गोष्टी ज्या आहेत ते त्यांच्याही वेगळ्या असतील, त्यांनीही यश मिळवलं आहे, तेही कर्तबगार होते, त्यांनीही तुमच्यासाठी तुम्हाला शिकवलं, मोठं केलं, म्हणजे तेही कर्तबगार होते. तुम्हीच कर्तबगार आहे, तुम्ही यश मिळवलं म्हणून तुम्ही त्या यशाला हुरळून जाऊ नका. त्यांची वेळ होती तेव्हा ते सुद्धा त्यांच्या वेळेत तेही चांगलेच होते. आणि मग काय होतं की त्यांच्यावर ते कर्तबगारी दाखवतात आणि त्यांना कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना दुर्लक्षित करतात. आणि परंतु वेळेसोबत सर्व बदलत जात असतं. आज ते म्हातारी आहेत, त्यांच्याकडून होत नाही आणि त्यांची मानसिकरित्या ते तुमच्यावर अवलंबून आहे. काय आहे की पहिलेपासून त्यांनी सगळी भिस्त तुमच्याकडे लावलेली आहे, त्यामुळे मानसिकदृष्ट्या ते तुमच्यावर अवलंबून असल्यामुळे म्हणूनच ते तुमच्या मागे आहे.
ते स्ट्रॉंग नाही आहे मानसिकदृष्ट्या आणि म्हणूनच तुम्ही हे सगळं आज त्यांच्यासोबत करू शकत आहात. तुम्ही जर यशस्वी असाल तर त्यामागे त्यांचा हात निश्चितच आहे, त्यांचे आशीर्वाद आहे, त्यांचे कष्टही असेलच की. आणि हे नका विचार करू की आई वडिलांसोबत दुर्व्यवहार करून, दुर्लक्ष करून, त्यांना कष्ट देऊन, त्रास देऊन तुम्ही सुखी व्हाल, तुम्ही शांततेने समाधानाने जीवन जगू शकाल, हे मात्र तुम्ही विचार करू नका. आज तुम्ही महत्त्वपूर्ण आहात कारण तुम्ही कमाई करत आहात. त्यांच्या भरोश्यावर तुम्ही अख्खं कुटुंब, तुमच्या भरोश्यावर तुमचं अख्खं कुटुंब आहे. आणि जेव्हा त्यांच्या गरजा पूर्ण होतील तुमच्याही मुलांच्या, तेव्हा त्यांचं तुमचीसुद्धा हीच परिस्थिती राहील. कारण काय आहे की ते जेव्हा सक्षम बनतील तेव्हा तुम्हीसुद्धा दुर्लक्षित होऊ शकता. त्यासाठी आईवडिलांसोबत खूप चांगलं नका वागू, परंतु असंही नका वागू की ज्यामुळे त्यांना अंतःकरणातून वाईट वाटत असेल, अंतःकरण त्यांचं दुखत असेल, त्यांना त्रास होत असेल आणि त्यांना असा पश्चातापही होत असेल की मी जे केलं ते खरंच चुकीचं केलं का, मी याला शिकवलं, मोठं केलं, तर मी हे काहीतरी चूक केली काय, किंवा मीच संस्कार देण्यात काही चुका केल्या का, असं त्यांना वाटायला नको, नाही का. तर मुलांसाठी आम्ही काय केलं नाही हे त्यांना वाटत असतं. त्याकरता मला जे खास करून जी मुलं आईवडिलांना दुर्लक्षित करतात, त्यांना असं दाखवतात की त्यांच्यासाठी ते काहीच महत्त्वाचे नाही आहे, तर त्याच मुलांसाठी आहे. असं नाही की सगळेच मुलं असे असतात, असं नाही आहे. कारण काही ठिकाणी असं सुद्धा आढळून आले आहे की काही मुलं चांगल्या पोस्टवर नोकरी करत आहे, शिकलेले आहे, परंतु आपल्या आई वडिलांना ते खूप मान देतात, इज्जत देतात आणि त्यांचं सर्व काही खूप मनापासून करतात. त्यांच्या घरातलीसुद्धा त्यांचे नातू वगैरे ते सुद्धा त्यांचं खूप छान पद्धतीने त्यांचं करतात. आता असं म्हणू आपण की जेव्हा म्हातारपण येतं, अति म्हातारपण येतं, तेव्हा आई लहान मूल आणि म्हातारी माणसं यांच्यात जास्त फरक नसतो असं म्हणतात. कारण ते हट्टी होतात, जिद्दी होतात, त्यांच्या लक्षात राहत नाही काही गोष्टी आणि त्यामुळे त्यांच्याकडूनही काही चुका होत असतील, परंतु महत्त्वाचं आहे की त्यांच्याशी तुम्ही नीट त्यांना सांभाळून घेणं, त्यांचं खूप जरी नाही केलं तरी त्यांना जे हवं आहे, ज्या गोष्टी त्यांना महत्त्वाच्या आहे, त्या गोष्टी, त्या गरजा तुम्ही भागवणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आज हे पाहायला मिळतं, परंतु बऱ्याच ठिकाणी आईवडिलांची घुसमट होतानाही दिसते. मात्र दिसत आहे काही ठिकाणी की काही असं आहे की स्पष्टच असते की तिचं विचार जुळत नसतात. दोन, आता हे पिढींचं अंतर आहे, दोन पिढ्याचं, जसं की आई वडील आणि मुलगा हे दोन पिढ्यांचं अंतर असल्यामुळे कदाचित हे याचा फरक असू शकतो. आपण जनरेशन गॅप असं सुद्धा म्हणू शकतो, नाही का? आणि सगळ्या गोष्टी नाही समजून घेतल्या, परंतु वेळ त्यांनाही द्या काही समजायला. का तुमची आईवडीलच आहे ती, त्यांच्यामुळेच तुम्ही हे जग पाहिलेलं आहे, नाही का? आता माझं त्या आईवडिलांनासुद्धा एक सल्ला असेल, ज्यांचे मुलं त्यांच्यासोबत वाईट वागतात, वाईट वागणूक देतात, त्यांचा शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या त्यांची प्रतारणा करतात, तुमच्यापासून ते अंतर ठेवून, डिस्टन्स ठेवून राहत आहे तुमची मुलं. आणि माहीत आहे का आईवडिलांची सर्वात मोठी काय चुकी असते, काय कमजोरी असते? हे सगळं दुःख ते सहन करूनसुद्धा ते त्या दुःखाला त्यांना काहीही वाटत नाही. हे सगळं सहन करूनही हा माझा मुलगा आहे, माझं माझं करत राहतात. परंतु माझा हा सल्ला असेल त्यांना की आईवडील मुलांच्या वागणुकीमुळे दुःखी आहे, त्रास होत आहे त्यांना, तर मला असं वाटते की ज्यामुळे तुम्ही दुःखी आहात, अशांत आहात, तुम्हाला खूप त्रास होतो, कष्ट देत आहेत ते, तर 90% वेळ तुमचा त्यात जातो की आमच्या मुलांनी हे केलं, ते केलं. ह्यावेळी तुम्ही आता हे वेळ आली आहे की हे तुम्ही आता कमी करा, हळूहळू कमी करा, पण तुम्ही ते कमी करा. कारण हे माहीत आहे का की हा माइंड गेम आहे. तुम्हाला विचार करायचा आहे की पहिले काम बघा ज्यांचं की मुलं आहे ते तुमची, पण तुम्ही जर त्यांचे जरी खराब वागत आहे तरी तुम्ही त्यांना चांगलंच म्हणत आहे आणि त्यांचं सगळं जर सहन करत आहे तुम्ही, तर हे मात्र चुकीचं आहे. ते तुमच्याशी डिस्टन्स ठेवून वागत आहे, तुमच्याशी नीट बोलत नाही, तुमची प्रतारणा करत आहेत आणि तरीसुद्धा तुम्ही त्रास सहन करत आहात त्यांचा, तुम्ही सगळं सहन करत आहात, तर हे योग्य नाही. पहिले काम बघा ज्यांचं, त्यांना तेच डोक्यात ठेवा की जर तुम्हाला मुलं असून त्रास देत असतील तर ज्यांना मुलं नाही आहेत त्यांचा विचार करा.
ज्यांना मुलंच नाही आहे ते कसे वागत असतील, ते काय करत असतील, तर त्यांचा विचार करा आणि तुम्ही फक्त मुलांचं हे सहन करत बसू नका असं मला वाटते. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की जर मुलं तुमच्याशी अंतर ठेवून वागत आहे तर तुम्ही त्यांच्या मागे मागे करायला जाऊ नका, त्यांच्या मागे मागे करू नका. तुमच्या सेल्फ रिस्पेक्ट काय आहे तो तुम्ही सेल्फ रिस्पेक्ट ठेवा. आणि तुमची बेइज्जती करत आहे, तुमच्याशी नीट वागत नाही, तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यासोबतच आहे, त्यांच्यासोबत चांगलेच वागता, तर तुम्हीसुद्धा डिस्टन्स मेंटेन्स करा, तुम्हीसुद्धा त्यांच्याशी अंतर ठेवून वागा. तो तुम्हाला अवॉइड करतोय ना, तर तुम्हीसुद्धा त्याला अवॉइड करा. याचा अर्थ इथे असा नाही आहे की तुम्ही मुलांना विसरून जा, परंतु तुमचा आत्मसन्मान मात्र जरूर राखा. नंबर 3, जर तुम्हाला शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या ते प्रतारित केल्या जात असेल तर आता ती वेळ आली आहे तुम्हाला त्या अशा रीतीने हे सांगावं लागेल की नो मोर, आता नाही. तुम्ही त्यांना स्पष्टपणे सांगा, बोला तुम्ही की आता ह्या पुढे अशा पद्धतीने माझ्यासोबत वागायचे नाही, आता नाही, बस झालं. कारण काय आहे की माहीत आहे का तुमच्यासोबत ती अशी का वागतात? तुम्ही ते सहन करत आहात, तुम्ही ते सहन करत आलेले आहात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही भांडण करा, तुम्ही वाद घाला, असा याचा अर्थ बिलकुलच नाही. परंतु तुम्ही स्वतःला अपमानित करण्यासाठी स्वतःच तुम्ही जागा देऊ नका, तुम्ही अपमानित होऊ नका. आणि म्हणून तुम्ही त्यांना नाही म्हणून सांगा. तुम्ही ऐकून घेता त्यांचं. तुम्ही एक वेळा नाही म्हणून म्हटलं तर समोरच्याची हिंमत होणार नाही आणि तुमचा आत्मसन्मान तुम्हालाच जपावा लागेल, कारण तो काही दुसरं कोणी जपणार नाही. तुमचा आत्मसन्मान, तुमचा जो हे आहे इगो, तो तुमच्याचसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमचा आत्मसन्मान तुम्ही जपा. याला वेळ पडल्यास तुम्ही स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करण्यासाठी तयार राहा. आणि आता हे जप आता सोडून द्या. मी असं केलं होतं, मी इतका त्याग केला, मी तसं केलं होतं, हा जप करणं आता सोडून द्या. त्याने काहीही फायदा होणार नाही. जे केलं ते तुमचं कर्तव्य होतं, जे तुम्ही मुलांसाठी केलं ते तुमचं कर्तव्य होतं. परंतु आता कर्तव्याची जबाबदारी त्यांची आहे, त्यांचं कर्तव्य आहे आता.
आणि म्हणून तुम्ही त्यांना नेहमी नेहमी सांगायला जाऊ नका की मी असं केलं, मी तसं केलं. त्यामुळे काय होईल की तुमच्याच मनाला दुःख होईल, तुम्हीच कष्टी व्हाल, तुम्हालाच त्याचा त्रास होईल. आणि म्हणून जे काही केलं आहे ते विसरून जा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःसाठी प्रार्थना करा देवाकडे की देवा ईश्वरा त्यांना सद्बुद्धी देव, कोणाला, मुलाला, कारण त्याचं चांगलंच हो, त्याच्या वाईट हो न हो. तुमच्यासाठी त्यांचं जर वाईट झालं तर तुमच्यासाठी दुःखाचीच गोष्ट आहे, नाही का? आणि म्हणतात ना, आई वडिलांचा आशीर्वादात फार मोठं बळ असतं, कारण आई वडील हे ईश्वरांचा दुसरा अंश असतो. आणि त्यासाठी सर्वांशी सुख लाभावे तसेच आरोग्य संपदा ह्यानुसार त्यांना आरोग्य, त्यांना सुख लाभो हीच तुम्ही प्रार्थना देवाकडे करत राहा. पण तुमचं जे आहे सेल्फ रिस्पेक्ट आहे ते मात्र तुम्हीच जपायला हवा, नाही का? तर धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.